AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या अधिवेशनाचा भव्य कार्यक्रम संभाजीनगर येथे उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी राज्याचे मंत्री नामदार संजय शिरसाट, चला हवा येऊ द्या फेम प्रसिद्ध कलाकार योगेश शिरसाट व हरिभक्त शांतिगिरी महाराज यांच्या विशेष उपस्थितीत स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आयोजन अत्यंत प्रभावी पद्धतीने पार पडले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत केले. कार्याध्यक्ष प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव तसेच पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुभाष ढोके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या अधिवेशनात पत्रकारितेतील सध्याच्या आव्हानांवर चर्चा झाली. तसेच पत्रकारांच्या समस्या, त्यांचे हक्क आणि पत्रकारिता क्षेत्राचा भविष्यातील दिशादर्शक दृष्टिकोन यावर भर देण्यात आला. मान्यवरांनी पत्रकारांच्या कार्याचे कौतुक करत त्यांच्या समाजातील भूमिकेचे महत्त्व अधोरेखित केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.